अवकाळी पाऊस काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये झाला. कृषी उत्पन्न बाजार समितीला या अवकाळीचा फटका बसलेला आहे. पावसामुळे हरभरा, सोयाबीन, तुरीची प्रतवारी खराब झाली, लाखोंचं नुकसान झालं. शुक्रवारी रात्री आलेल्या अवकाळी पावसाने Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतमाल पावसात भिजला आणि सोयाबीन, तूर, हरभरा हे पावसात भिजले, त्यामुळे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे Amravati चे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे थेट जोडले गेले आहेत. सुरेंद्र, सध्याची काय परिस्थिती आहे Amravati मध्ये आणि या पिकाचं नुकसान कितपत झालेलं आहे, काय अंदाज आहे?
खरं तर काल रात्री उशिरा जो अवकाळी पाऊस Amravati जिल्ह्यात अनेक ग्रामीण भागामध्ये झाला. शहरी भाग वगळता ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि अल्पसा पाऊस झाला शहरी भागात सुद्धा झाला. कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला माल जो आहे त्यामध्ये चना झाला, तूर झाली, मूग, कापूस, मूग मूग झाला, हा जो माल जो आहे तो शेतकऱ्यांनी विक्रीसाठी या ठिकाणी आणून ठेवला होता आणि अचानक या पावसामुळे हा माल जो आहे पूर्णपणे ओला झाला. मालाचे पोते जे आहे ते बंदिस्त होते आणि तीन दिवसापासून कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असल्या कारणानं या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणीही नव्हतं, त्यामुळे माल जो आहे पूर्णपणे ओला झाला आणि शेतकरी पुन्हा एकदा चिंताग्रस्त झालेला आहे. जर बघितलं तर या कृषी उत्पन्न समितीमध्ये हा माल विक्रीसाठी जे ज्या ठिकाणी आणला होता तो संपूर्ण ग्रामीण भागातील माल जो आहे तो आपला Amravati कृषी उत्पन्न समितीमध्ये येत असतो आणि तेथूनच माल हा विक्रीस विक्रीस काढला जात असतो.
जी
मात्र असं असताना अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, पुन्हा शेतकरी तो इथला चिंतेत पडलेला आहे.
जी धन्यवाद सुरेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.